नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मांडा टिटवाळ्यात एकच बोलबाला, जो तो म्हणतोय आला रे आला आई एकविरा गोविंदा पथक आला. मांडा टिटवाळ्यात आई एकविरा गोविंदा पथकाची सरशी. मांडा टिटवाळा शहरातील बहुतांशी हंड्या फोडण्याचा मान मिळवलाय. यामध्ये गावकीची हंडी फोडण्याचा पहिला मान असणारा गोविंदा पथक म्हणून संबोधलं जातं. तर व्यापारी संघटनेचे अध्यक्ष प्रतीक संतोष भोईर यांनी 25,000 रोख रक्कम व चषकही पटकावण्यात यश मिळवलंय. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मोरेश्वर अण्णा तरे यांची 1,11,111 रुपयांची हंडी व चषक फोडण्याचा मान मिळवलाय. तर रिक्षा असोसिएशन अध्यक्ष बाळा भोईर यांची मानाची दहीहंडी फोडण्यात आली. JPP मित्र मंडळाची अशोक पाटील आणि बबलेश पाटील यांची दहीहंडी फोडण्यात आली. तसेच मिलिंद पाटील यांची हंडी फोडण्याचा मानही मिळवलाय. तर रुपेश पाटील यांच्या इथे तर थर सलामी देऊन बक्षीस पटकावले. तसेच सोनाळे बल्याण येथील मयूर पाटील येथे 7 थराची सलामी देत मान मिळवलाय. अशी आई एकविरा गोविंदा पथकाने मांडा पूर्वेला सर्वच्या सर्व हंडी फोडणारा पहिला गोविंदा पथक असा मान मिळवलाय. Bureau report, TITWALA news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.